निर्भीड निष्पक्ष उत्तांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज खुश खबर खुश खबर खुश खबर साकुर येथे लाईफ केअर हॉस्पिटल आणि मेडिकल फर्मचा उद्घाटन समारंभ या हॉस्पिटलचं उद्घाटन माननीय शंकरराव पाटील खेळणार सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर त्याचबरोबर इंद्रजित पाटील खेमणार संचालक सहकार महर्षी भाऊसाई व संतोजी थोरात सहकारी साखर कारखाना संगमनेर यांच्या शुभ हस्ते होत आहे हा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे नऊ वाजता आयोजित केला आहे ठिकाण ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे साकूर आपले नम्र इब्राहिम बालम चौगुले अजीज दिलावर चौगुले मोहम्मद बालम चौगुले इस्माईल बालम चौगुले रशीद बालम चौगुले व डॉक्टर समीर इब्राहिम चौगुले त्याचबरोबर डी फार्म समीर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माझे सहकारी मान्य जयंत पाटील साहेब आपल्या नगरचे खासदार मान्य निलेश डंके त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मान्य सालीमठ साहेब आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य राजेंद्रजी आणि जमलेले सर्व माझे शेतकरी बांधव आणि तरुण मित्रांनो गेले तीन दिवस शेतकऱ्यांचे धरण या ठिकाणी सुरू आहेत आणि प्रामुख्यान दोन मागण्या त्याच्यामध्ये आपण केलेल्या आहेत एकतर कांदा निर्यात बंदी संदर्भातला निर्णय सरकारने करावा दुधाच्या भाव संदर्भात काही मागण्या आपल्या का त्या ठिकाणी आपण आहेत सकाळी अकोला तालुक्याच्या मी दौऱ्या गणोरे येथे आमच्या दोन शेतकरी बांधवांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं तिथे त्यांचा सहावा दिवस होता चिंताजनक स्थिती होती मी ते स्वतः उपोषण करताना भेटलो त्यांनाही सरकारची भूमिका समजावून सांगितली आणि मग शेवटी त्यांनी आमच्या शासनाची विनंती करत उपोषण सोडलं त्यामुळे शासनाची भूमिका नेहमीच एक सकारात्मक राहिलेली आहे शासन कोणतं कोराच असू त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या मागण्यांना किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये नेहमीच आपण प्राधान्य देत आलेलो आहोत आणि त्यामुळे मी आज मंत्री आहे जयंतराव विरोधी पक्षात आहेत त्यामुळे या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात दोन्ही पक्षामध्ये अशी काही वेगळी भूमिका नाही कांदा निर्यात बंदीबद्दल तर नेहमीच कांदा निर्यात बंदी संदर्भात जो निर्णय भारत सरकार घेते त्यामुळे शेतकऱ्यांचे कांद्याचे भाव पोषण मग त्याच्यातून काही वेगळे प्रश्न तयार होतात आज कांदा निर्यात बंदी उठलेली आहे आज निर्यात बंदी झाली त्यावेळी सात आठ रुपये बारा रुपयापर्यंत बार होते आजचा दर चौतीस रुपयापर्यंत गेलेला आहे बत्तीस रुपयापर्यंत गेलेला आहे मार्केट फोर्सेस जे आहे ते त्या पद्धतीने काम करत असतात परंतु आपली भूमिका अतिशय रास्त आहे की कांदा निर्यात बंदीच्या बाबतीमध्ये काही धोरणात्मक विचार करण्याची आवश्यकता आहे की ही बंदी घालणं उचित नाही यामध्ये राज्य सरकारने स्वतः मान्य मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहिलेलं आहे मी स्वतः मान्य सहकार मंत्री देशाच्या गृहमंत्र्यांनी स्वतः भेटून विनंती केलेली आहे तर तुमची जी भूमिका आहे ती शासनाची भूमिका आहे त्यामुळं त्याच्याबद्दल मतभिन्नता असल्याचं कारण नाही कांदा निर्यात बंदी करणं उचित नाही की तुमची जी भूमिका आहे त्या मताशी आम्ही पूर्ण सहभाग आहोत त्या दृष्टीने निर्यात बंदी करताना किमान जे कांदा उत्पादक राज्य आहेत ते स्टेक होल्डर जे आहेत त्यांना किमान आपण त्या ठिकाणी बैठकीला बोलवलं पाहिजे किती आवश्यकता आहे आवश्यकता आहे का नाही शेवटी जरी ग्राहकाचा विचार होतो त्यावेळी देशाच्या स्तरावर मग ग्राहकाला किती रुपयाने कांदा पडणार आहे अशी वेगवेगळे संदर्भ आहेत आणि म्हणून शेतकऱ्यांच्या हिताची गुंतवणूक करणं हे राज्य सरकारचं कर्तव्यचं आहे निश्चितपणे या बाबतीमध्ये ला आपण एक सकारात्मक भूमिका घेऊ दुधाच्या बाबतीमध्ये खर तर असा कुठला कायदा नाही पूर्वी खाजगी दूध संकलन करताना एम एम पीओ लायसन्स लागायचं ते आता काही वर्षापूर्वी भारत सरकारने काढून टाकले आज आपल्या राज्यामध्ये सत्तर टक्के दूध हे खाजगी संकलक ज्या आहेत खाजगी संस्था आहेत त्याच्यामध्ये काही सुद्धा सहभाग आहे मदर डेअरीचा सहभाग आहे राज्यामध्ये सहकारी संघाकडे पंचवीस ते तीस टक्के दूध आहे सगळ्यात जास्त दूध आपल्या जिल्ह्यात तयार होत महाराष्ट्रात एक कोटी ऐंशी लाख लिटर दुधाचं उत्पादन आहे त्यामध्ये त्रेपन्न लाख लिटर दूध एकट्याकडे काय सांगतो मी आपल्याला की या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळाला पाहिजे ही सातत्यानं आज मागणी नाही अनेक प्रत्येकाची मागणी होता आलेली आहे आणि त्यामुळे आपण कुठेतरी याला बंधन घातली पाहिजे आज सरसपणे सहकारी संस्था खाजगी संस्था आज शेतकऱ्यांचा सव्वीस सत्ताशे रुपया भाव खरेदी करतात एक जयंत पाटलांचा संघ आहे राजाराम बापू गोकुळ आणि वारणा तीन संघ चौतीस पस्तीस पर्यंत गेले बाकी सगळे संघ जे आहे आज सव्वीस सत्तावीस रुपये दर देत होते खाजगी प्लांटचे लोक त्याच पद्धतीने दर देत होते आज त्यांच्याकडे सत्तर टक्के ऐंशी टक्के जर फीडबॅक मशीनवर पाऊस मार्केटला येतोय त्याचा दर, ये दर मात्र ते कमी करायला तयार होतं दुधा दा कमी झाला तर तुमचं ग्राहकाचं विक्रीच दूध सुद्धा तुमचं दर कमी व्हायला पाहिजे होत नव्हतं अनेक दोनदा तीनदा बैठका झाल्या शिवटी त्यांना निर्णय केला की तीस रुपये तुम्ही दिलाच पाहिजे भाऊ शेतकऱ्याला आणि पाच रुपये आम्ही आता कायमस्वरूपी आपण अनुदान द्यायचं एक जुलैपासून ठरवलंय आता उद्या पावडरच्या बाबतीमध्ये आपल्याकडे तीस हजार मेट्रिक टनाचे मला वाटतं मिल्क पावडरचा स्टॉक आहे तिथे एक मागणी होती की ते पावडरचा स्टॉक जोपर्यंत देशांतर्गत किंवा देशाबाहेर निर्यात होत नाही तोपर्यंत दुधाचं दुधाचे ऑपटेक mm. uh, होणार नाही भाव आणणार नाही त्यालाही तीस रुपये किलोनी आता परवा निर्णय घेतला त्या पावडरचा निर्यात करण्यासाठी त्याला सुद्धा तीस रुपये किलोनी त्यांना अनुदान दिलं आता प्रक्रिया व्हायला चार पाच दिवसामध्ये निर्णय झाला पाच तारखेला आपण जे आर काढलाय प्रक्रिया के सुरू केलेली आहे सभागृहामध्ये स्वतः निवेदन केलंय त्यामुळे या बाबतीमध्ये आता मी स्वतः मान्य अमित शाह साहेबांना भेटल्यानंतर त्यांना विनंती केली की दुधाला आपण सुद्धा एम एस पीचा कायदा आणण्याच्या संबंधात विचार करायला पाहिजे एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट आपण सोयाबीनला आहे तुरीला आहे एक आपण एम एस पी जाहीर करतो आणि त्या एम एस पी प्रमाणेच खरेदी व्हायला पाहिजे शेतीमालाचे जर भाव कमी झाले तर मग गवर्नमेंटला सरकारला कोणते असू दे त्याला मार्केट इंटरव्हिटा लागतं तो जो गॅप आहे तो मग सरकारला भरून द्यावा लागतो किंवा कोणीतरी कोणाला तरी तो भरून द्यावा लागतो एम एस पीचा कायदा आपण आणला म्हणजे मग आपोआपच या दुधाच्या किमती ठरवण्यासंदर्भात त्याला कायदेशीर आधार मिळेल त्याची पावलं आपण उचललेली आहे आता जी मागणी आपली दुधाच्या भावासंदर्भातली आहे तर मी, था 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 मी ले ले। आता सभागृह चालू आहे सभागृहामध्ये परत मी काही धोरण जाहीर केलं आहे मंत्रिमंडळाचा ठराव झाल्यानंतर विधानसभेत मी माझं निवेदन केलेलं आहे त्यामुळं आता सभागृह चालू असताना मला बाहेर निवेदन करणं शक्य नाही आहे मी आता माननीय पाटील साहेबांचा जयंत पाटील साहेबांचा मी आग्रह त्यांचा आग्रह होता मी किंवा फाळके साहेबांचा म्हणणं होतं परंतु पाटील साहेबांच्या मतही सहमत आहे निश्चितच आता ह्या अधिवेशनाच्या काळामध्ये परत काही फेरजार करता आला तर आपण तो प्रयत्न करू असे अनेक बंधनं आहेत शेवटी उद्या जर ह्या खाजगी मिल्क उत्पादन सत्तर टक्के जे दूध संकलन करतात त्याच्या उद्या जर संकलनच काही कारणामुळं कमी केलं थांबवलं प्रयत्न काही मुद्दाम कमी केलं तर मग शेतकऱ्याला दूध पुढं जाणार आपल्या दोन्ही गोष्टी बॅलन्स करावं लागतात ही काही मेकॅनिझम अनेक वर्षाची प्रक्रिया आहे ती एका दिवसात ब बदलणार नाही ना एका दिवसात बदलण्यासाठी त्याला मी म्हटलं पण एम एस पीचा दा कायदा आणणं सरकारचं इंटरव्हेंशन करताना उत्पादक हातात पैसे जाणं पूर्वी संघमार्फत किंवा संस्थेमार्फत पैसे जायचे आता आपण डीपीटी केलेलं आहे डाट बँक ट्रान्सफरमधून थेट पैसे शे शेतकऱ्याच्या खात्यात जातात आपल्या जिल्ह्याला गेल्या तीन महिन्यापूर्वी पाच रुपयाच्या अनुदानानं आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला ब्याऐंशी कोटी रुपयापर्यंत अनुदानाचे वर्ग केले आज जिल्ह्यातले मला वाटतं साधारण एक दोन एक हजार शेतकरी राहिलेले आहेत राज्यामध्ये सर्व सहासष्ट हजार शेतकऱ्यां अनुदानापासून वंचित राहिलेले गेल्या योजनेप्रमाणे त्यात काही नियमाच्या अटी होत्या आपण त्या अटी शिथिल केल्यात आता अटी काढून टाकल्या त्या नवीन नियमामध्ये त्यामुळे आता शेतकऱ्याला मागचं अनुदान देण्यासंदर्भात आपण पोर्टल ओपन केलं आहे पंधरा तारखेपर्यंत जे राहिले शेतकऱ्यांचं आम्ही पोर्ट पोर्टलमध्ये माहिती अपलोड करायला सांगितलं त्या त्या संस्थेला पराग आहे तुमचं ते कोणतं श्रीरामपूरचं प्रभात आहे नॅचरल डिलाइट आहे पुण्याच्या संस्थेने त्याच्यामध्ये बराच गोंधळ घातला माहितीच पाठवली नाही तरी पण तरी आता मी त्यांच्यावर आता म्हणजे बैठक घेतल्या त्यांच्यावर आता सक्ती केलेली आहे आमच्या अधिकारी ते प्लांटवर बसवलेले आहेत सगळी शेतकऱ्यांची माहिती पंधरापूर्वी अपलोड झाली पाहिजे म्हणजे आज आमच्याकडे पैसे आहेत पन्नास पंचावन्न कोटी रुपये मागच्या वेगवेगळ्या ते शिल्लक आहे आपण ताबडतोब त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे पाठवून देऊ ती अडचण नाही आहे परंतु म्हणून आपण जे काही या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे म्हणजे आपले खासदार निंदा शेडकेंनी किंवा त्यांची जी मागणी आहे त्याच्यापेक्षा वेगळी भूमिका सरकारची नाही ना तुमच्या मागणीशी आम्ही पूर्ण सहमत आहोत फक्त मागणीची पूर्तता करण्यासंदर्भात जे त्यासाठी आवश्यक ते पावलं उचलावं लागतील त्याला काही कालावधी लागेल आणि मला वाटतं सरकार निश्चितपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी हो आहे ही भूमिका मला आपल्यासमोर मांडायची आहे आणि अति सकारात्मक पावलं मी टाकतोय आणि म्हणून माझी विनंती आहे मान्य खासदार मोदयांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना की आपलं हे जे धरण आंदोलन आहे आपण ते मागं घ्यावं आणि सरकारला तुमच्या मागण्यासंदर्भात जे काय आता मी काही पाव त्या ठिकाणी विचार करतो आहे त्या ठिकाणी निर्णय करण्यासंदर्भात आम्हाला तो कालावधी घ्यावा अशी आपल्याला विनंती पण एकदा त्यांचा आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो मी स्वतःहून भेटलं की छोट राज्याचा मंत्री म्हणून पालकमंत्री म्हणून त्या खात्याचा मंत्री म्हणून मी स्वतःच पुढाकार घेतला की मी मला काही याच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये कुठं राजकारण आपल्याला आणायचं नाही आहे मला प्रतिष्ठा प्रश्न करायचा नाही आहे सकाळीच मी कर्नला सांगितलं की माझी खासदार लंकेबरोबर जाय चर्चा करण्याची माझी तयारी आहे त्यांची भूमिका शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे म्हणून त्यांची भूमिका आहे आमची तीच भूमिका आहे त्यामुळं याच्यात काही विपरस्त काही करण्याचं काही कारण नाही म्हणून मला स्वतःहूनच त्या प्रकारची भूमिका घेतली आपण मला या ठिकाणी संधी दिली आणि माझं म्हणणं आपण शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो पुण्यात एकदा खासदार महोदयांना आणि त्यांच्या सर्व सहकारने विनंती करतो की आपण हे धरणं आंदोलन आपण मागं घ्यावं धन्यवाद जय हिंद